नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. तुमच्या घरात पैसा येतो पण टिकत नाही का? खूप कष्ट करता पण अचानक खर्च, कर्ज, अडथळे येतात का? असं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या कृपेने धनप्राप्तीसाठी 3 अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे आणि अगदी सहज करता येतील घरच्या घरी सोपी अशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या केल्यावर अनेक भक्तांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य आले आहे आणि पैशांची घरामध्ये कमतरता राहिली नाही. या उपायासाठी तुम्हाला कोणतेही तंत्र, मंत्र, विद्या करायची, कोणतेही कठीण साधना, उपासना करायची नाही. फक्त श्रद्धा, विश्वास आणि सात्विकता आणि काही नियम आहेत. तर हे सगळं करून तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. स्वामी म्हणतात, तू फक्त श्रद्धा आणि संयम ठेव, मी सर्व काही करेन. तर या स्वामींच्या उपदेशावरच आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहे. घरामध्ये धनधान्य टिकवण्यासाठी सत्यनारायण पूजा ही सर्वात श्रेष्ठ पूजा मानली जाते. सत्यनारायण पूजा कधी करावी? प्रत्येक पौर्णिमेला, महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला किंवा गुरुवारी तुम्ही ही पूजा करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला तर न चुकता आवर्जून ही पूजा आपण घरामध्ये करायची असते. जर गुरुवारी तुम्हाला जमत असेल तर गुरुवारी करा आणि तुम्हाला खूपच आर्थिक अडचण असेल तर तुम्ही संकल्पयुक्त 7 दिवसांची किंवा 11 दिवसाची ही सेवा करू शकता. यामध्ये सलग तुम्हाला 7 दिवस किंवा 11 दिवस सत्यनारायण पूजा घरामध्ये करायची असते. संकल्प खूप महत्त्वाचा असतो. या सत्यनारायण पूजेबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही बघू शकता. दुसरा उपाय आहे महालक्ष्मीची सेवा. मंगळवार आणि शुक्रवार महालक्ष्मीचा दिवस, शक्ती वाढवण्यासाठी हे दिवस खूप उपयोगी आणि महत्त्वाचे आहेत. तर कुंकुमार्चनची सेवा आपण मंगळवारी आणि शुक्रवारी करू शकतो. तर कशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं? तर श्री सूक्त 16 वेळा म्हणत म्हणत मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर आपल्याला कुंकू सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने कुंकू आपल्याला हातामध्ये घेऊन ते मूर्तीवर किंवा यंत्रावर आपल्याला सोडायचं आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर देखील तुम्ही ही सेवा करू शकता. श्रीयंत्र मूर्ती दोन्ही असेल तर दोन्हीवर तुम्ही अशा प्रकारे सेवा करायची आहे. प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि गुरुवारी घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. घरामध्ये गोमूत्र तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे. सकाळी महालक्ष्मी मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री सूक्त आणि पुरुष सूक्त म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. 3 वेळा, 6 वेळा तुम्हाला जसं शक्य होईल किंवा 1 वेळा जसं शक्य होईल तसं तुम्ही अभिषेक करा श्री सूक्त आणि पुरुष सूक्त म्हणून. ही कुंकुमार्चनची सेवा तुम्हाला संध्याकाळी करायची आहे. दिवे लागणीच्या वेळेला ही सेवा करायची आहे, म्हणजेच 5च्या नंतर आणि 7च्या आत तुम्हाला ही सगळी सेवा संपवून घ्यायची आहे. सकाळी उंबरठ्याची पूजा करून घ्या, हळदीचं लेपन उंबरठ्याला करून घ्या, घरामध्ये गोमूत्र शिंपडा आणि सकाळी देवीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी या सेवेला बसायचं आहे. संध्याकाळी पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल कापड अंथरून घ्यायचं आहे आणि देवीला लाल फुले किंवा कमळ तुम्ही या दिवशी अर्पण करा.
त्याचबरोबर या दिवशी देवीला गोड खिरीचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. तर गोड नैवेद्य घरामध्ये करा आणि या दिवशी देवीला तो अर्पण करा. ही सेवा करत असताना घरामध्ये अवश्य तुम्ही तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा लावणे या सेवेसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर तुपाचा दिवा या सेवेत तुम्ही आवर्जून लावा आणि मग या सेवेसाठी तुम्ही सुरुवात करा. कुंकू घ्यायचा आहे आणि श्रीसूक्त जर तुम्हाला येत असेल म्हणता तर खूपच चांगली गोष्ट आहे. श्रीसूक्त पठण करत करत तुम्ही देवीच्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. जर तुम्हाला येत नसेल तर मोबाईलवर लावा श्रीयंत्र आणि ते ऐकत ऐकत तुम्ही तुमच्या मनातल्या मनात तुम्ही महालक्ष्मीभ्यो ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मीभ्यो नमः अशा प्रकारे मंत्र म्हणत म्हणत किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत म्हणत कुंकू तुम्ही सोडा. जशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते, कुंकू जशा पद्धतीने धरलेले आहे 3 बोटामध्ये, तर 3 बोटामध्येच आपल्याला कुंकू धरायचं आहे आणि तशाच पद्धतीने श्रीयंत्रावर आपल्याला ते कुंकू सोडायचं आहे. पाचही बोटात कुंकू धरायचा नाही, फक्त 3 बोटामध्येच कुंकू धरून देवीच्या मूर्तीवर आपल्याला हळूहळू सोडायचं आहे. त्याचबरोबर मंत्र जाप देखील करायचा आहे 11 वेळा. कोणताही महालक्ष्मी मातेचा मंत्र तुम्ही घ्या आणि 11 वेळा नामजप करा. तर यामुळे पैसा घरात टिकतो, कर्ज हळूहळू कमी होते आणि लक्ष्मी कृपा आपल्यावर वाढते. खूप साधी आणि सोपी सेवा आहे. मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही ही सेवा करू शकता. खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. बऱ्याच भक्तांना या सेवेचा लाभ झालेला आहे. कुंकुमार्चन सेवा देवीची अत्यंत प्रिय अशी सेवा आहे. ही सेवा जर आपल्या घरामध्ये प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला जर झाली तर घरामध्ये पैशाची काहीच कमतरता राहणार नाही आणि घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मी स्थिर राहते. तर तिसरा उपाय आहे, जर रोज खर्च वाढत असेल, मन अस्वस्थ असेल तर महालक्ष्मी मंत्र अवश्य तुम्ही जपा. जर शक्य असेल तर 21 वेळा या मंत्राचा जाप तुम्ही करा. महालक्ष्मी मातेचा हा बीज मंत्र आहे आणि बीज मंत्र हे स्वयंसिद्ध असे असतात. त्यामुळे हे जे मंत्र आपण रोजच्या आपल्या दैनंदिन उपासनेत पठण याचं केलं किंवा मंत्र जाप जर केला तर याचे नक्कीच आपल्याला फायदे दिसून येतात. तर हे मंत्र जपत असताना किंवा कोणताही मंत्र जर तुम्ही जपत असाल तर आसन आपलं असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि महालक्ष्मीचा मंत्र जाप जर करताय तर लाल कलरचं आसन घ्यायचं आहे. लाल कलरच्या आसनवर तुम्हाला बसायचं आहे आणि कमळगट्ट्याची माळ घ्यायची आहे. महालक्ष्मी मातेचा मंत्र जाप करत असताना कमळगट्ट्याची माळ तुमच्याकडे असणे खूप महत्त्वाचं आहे. कमळगट्ट्याच्या माळेवर जर तुम्ही महालक्ष्मी मातेचा मंत्र जाप केला तर लवकरात लवकर तुम्हाला याचे लाभ होतात. कमळगट्ट्याच्या माळेवर जर आपण महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र केला तर तुमच्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहे तर ते 100% आर्थिक समस्या तुमच्या दूर होतात. तर महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मीभ्योय नमः, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मीभ्योय नमः या मंत्राचा 21 वेळा आपल्याला माळ जप कमळगट्ट्याच्या माळेवर आपल्याला करायची आहे. 21 वेळा माळ जप आपली झाली पाहिजे. आपण बसताना लाल आसन घेऊनच बसायचं आहे. नियम काय आहेत? तर नियम सर्वात पहिला नियम आहे, जेव्हा आपण माळ जप करत असतो तेव्हा आपल्यापासून मोबाईल दूर ठेवायचा, मन शांत ठेवायचं. शांत बसून शांत वातावरणामध्ये आपण हे माळ जप करायची आहे. ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मीभ्योय नमः हा मंत्र 21 वेळा तुम्ही जपा कमळगट्ट्याच्या माळेवर. तर हे माळ जपत असताना मोबाईल दूर ठेवायचा आहे. घरामध्ये शांतता असायला पाहिजे. घरामध्ये जर दंगा क्लेश असेल तर तुमच्या सेवेमध्ये लक्ष लागत नाही. तर तुमच्या सेवेमध्ये लक्ष लागण्यासाठी तुमचं मन सर्वात आधी शांत असलं पाहिजे, तरच तुम्हाला त्या सेवेमध्ये लक्ष लागेल. तर मन शांत ठेवून तुम्ही ही सेवा करा, मनोभावे सेवा करा. श्रद्धा आणि विश्वास ठेवणे हे खूप महत्त्वाचं आहे. सेवा करत असताना तुपाचा दिवा लावायचा आहे. सर्वात आधी दिवा लावून मगच या सेवेला तुम्ही माळ जप करायला बसा. जर या मंत्राची सेवा रोज तुम्ही केली तर आर्थिक चिंता कमी होते, मन शांत होते आणि नवीन आर्थिक संधी तुम्हाला मिळत जातात. तर ही सेवा नक्की तुम्ही करून बघा. हे तिन्ही उपाय स्वामी समर्थाच्या नावाने श्रद्धेने केल्यास नक्की जीवनात सकारात्मक बदल होतात. त्याचबरोबर स्वामी समर्थांची सेवा आणि आपल्या कुलदेवतेची सेवा देखील करणे खूप गरजेचं आहे. आणि ही सगळी सेवा करत असताना स्वामींना प्रार्थना करून, स्वामींची एक माळ जप करून, आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण करून, कुलदेवतेची एक माळ जप करून मग तुम्ही ही सेवा करा. लक्षात ठेवा, पैसा येण्यापेक्षा पैसा टिकणे हे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांची कृपा आपल्या सर्वांवर राहो. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.